वीसच मिनिटात बनणारे गव्हाच्या पिठाचे मऊसूद उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहूयात. सारण बनवण्यासाठी पॅनमध्ये एक चमचाभर तूप गरम करून घेतलं. यामध्ये नारळाचा चव एक मिनिटभर परतून घेतला. चिरून घेतलेला गूळ, वेलची पूड, सुंठीची पूड, जायफळाची पूड घालून हे मिक्स करून घेतलं. पाच ते सहा मिनिटात सारण बनवून तयार होतं. जास्त हे परतत राहायचं नाही, नाहीतर कडक होतं. मोदकाची पारी बनवण्यासाठी गव्हाच्या पिठामध्ये थोडासा बारीक रवा, मीठ, पिठी साखर आणि एक चमचाभर तूप घेतलं. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि अगदी घट्टसर भिजवून घेतलं. बारीक रवा वापरल्यामुळे कळ्या मस्त पडतात. पिठी साखरेमुळे पारीला चव आणि चकाकीपणा येतो आणि तूप वापरल्यामुळे मोदक खूप मऊसूद बनतात. नेहमीच्या पद्धतीने याची पारी लाटून घेतली आणि कळ्या पाडून घेतल्या. सारण स्टफ करून घेऊन मोदक बनवून घेतला. या पद्धतीने सगळे मोदक बनवून घेतले. स्टीमरमध्ये काढून घेतले. दहा मिनिटे वाफ दिली. या पद्धतीने बनवलेले मोदक थंड झाल्यानंतर सुद्धा अजिबात वातड होत नाहीत, मस्त मऊ राहतात. तर फक्त वीस मिनिटात मोदक बनवून तयार झालेले आहेत.